शाळा कॉलेजातल्या आठवणी कशा असतात ना की मनपटलावरून त्या कधी मिटल्या जात नाही आणि पुसल्याही जात नाहीत. शाळेमधला प्रचंड अभ्यास, पुढे महाविद्यालयीन जीवनामध्ये करिअरसाठी करावा लागलेला संघर्ष आणि त्यानंतरच्या काळात कुठेतरी स्थिरस्थावर होऊन आपल्याला येऊ लागते आठवण ती फक्त आपल्या बालपणीच्या शाळेतल्या आणि कॉलेजातल्या मित्रमैत्रिणींची. मग सुरू होतो त्यांचा शोध आणि हा शोध थांबतो गेट टुगेदरच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. गेट टुगेदरच्या साठी आज व्यक्त झालेलं एक अप्रतिम भावनिक भाषण तुमच्यासमोर सादर होत आहे. सगळ्यांना विनंती आहे, हे दर्जेदार भाषण कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल विचार वेल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करूया. ऐकूया गेट टुगेदरच्या निमित्तानं व्यक्त झालेलं हे अप्रतिम भाषण. आज माझं मन उचंबळून आलं आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून या जगात विखुरलेले सारे मित्रमैत्रिणी आज भेटणार आहेत. बालपणीच्या शाळेत जागविलेल्या त्या आठवणी पुन्हा आठवणार आहेत. केलेल्या मस्त्या, केलेल्या गमती जमती आणि शाळेचे ते दिवस आज आम्हाला पुन्हा जगायचे आहेत. केलेल्या मस्त्या, केलेल्या गमती जमती आणि शाळेचे ते दिवस आज आम्हाला पुन्हा जगायचे आहेत. आजच्या गेट टुगेदर कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, आजी माजी विद्यार्थी, बंधू भगिनी आणि माझ्या बॅचचे सर्व विद्यार्थी, मित्रमैत्रिणी व बंधू भगिनींना माझा नमस्कार. आजकाल अनेक शाळा महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांची गेट टुगेदर होतात, आठवणींचे आदानप्रदान होते, पण आपले हे गेट टुगेदर खूप खास आहे. कारण कारण येथे फक्त आपल्या शाळेतल्या त्या दिवसांच्या आठवणी जोडलेल्या नाहीत, तर या आमच्या प्रिय आवडत्या विद्यालयाचे वटवृक्षात झालेले रूपांतर आणि संस्कारांचे झालेल्या बीजारोपणाच्या प्रवासाचे आणि त्या प्रवासाच्या आठवणींचे आजचे हे गेट टुगेदर आहे. या शाळेने आमच्या जीवनाला आकार दिला, आम्हाला संस्कार दिले आणि येथे बसलेल्या आमच्या प्रत्येक बॅचमेटने आम्हाला अनेक अनुभवांनी समृद्ध केले आहे.
मला आजही सरांचा तो चिडलेला चेहरा आठवतो आणि पुन्हा मायेने जवळ घेऊन समजूत काढलेलीही आठवते. मॅडमांनी दिलेली शिक्षा आणि तितक्याच प्रेमाने त्यांनी वेगवेगळ्या उपक्रमांतून दिलेला आनंद सांगा आम्हाला कसा विसरता येईल? मित्रांनो, या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षांचे पंख असावेत, आकांक्षांचे पंख असावेत, उंबरठ्यावर भक्ती. या उक्तीनुसार आपल्याला या शाळेतील शिक्षकांनी व शाळेने घडवले. आज हा प्रवास एकवीस वर्षांपेक्षा जास्त काळाचा झाला आहे आणि प्रत्येकजण त्यांच्या जीवनात कुठे ना कुठे स्थिरस्थावर झाले आहेत, करिअरही यशस्वी झाले आहे आणि म्हणूनच त्या आठवणींना उजाळा देऊन बालपणाची मैत्री आता कायमस्वरूपी जिवंत करण्याची वेळ आली आहे.
अशाच दुर्मिळ व्हिडिओंसाठी आपले YouTube channel Yogesh M vlogs subscribe करा.
आणि म्हणूनच मोठ्या उत्साहाचा आजचा हा गेट टुगेदरचा दिवसही उजाडला आहे.
व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आमची मैत्री आज घट्ट झाली आहे. सोशल मीडियामुळे सर्वजण आता एकमेकांच्या संपर्कात आले आहेत. मी सगळ्यांना एकच विनंती करेन की तुम्ही आयुष्यात कुठेही असा, कसेही असा, पण आता आपण जीवनाच्या एका वेगळ्या टप्प्यांवर पोहोचलो आहोत. इथून पुढे आपण सगळ्यांनी एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायला हवे, एकमेकांना मदत करायला हवी, कारण या जगात एकच नातं निस्वार्थी आहे, ते म्हणजे मैत्रीचे नाते. या पवित्र नात्याला साक्षी ठेवून आपण एकमेकांच्यासाठी सदैव तयार असूया. म्हणजेच आपल्याला सगळ्यांना त्याचा उपयोग पुढील जीवनात नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊया. ए स्कूल तेरे चाहने वाले कभी कम नहीं होंगे, ए स्कूल तेरे चाहने वाले कभी कम नहीं होंगे. ए मेरे दोस्तों, स्कूल से जुड़ी हमारी यादें कभी भी कम नहीं होंगी.
वादा है हमारा, जब भी स्कूल पुकारे तब भी हम सब हाजिर रहेंगे. दोस्ती की यादों को हमेशा जगाएंगे, दोस्ती की यादों को हमेशा जगाएंगे. या शाळेतल्या प्रत्येक गोष्टीच्या आठवणी आमच्या मनात आहेत. कितीतरी गमती जमती आमच्या हृदयात साठवलेल्या आहेत. त्या कायम आम्ही आमच्याजवळ अत्तराच्या कुपीसारख्या जपून ठेवू आणि त्याचा सुगंध आमच्या मैत्रीच्या विश्वात दरवळल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री वाटते. पण माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की याही पुढे आपण सर्वजण शाळेसाठी व आपल्या मित्रांसाठी काहीतरी करूया. म्हणजेच आपल्याला आपल्या शाळेने दिलेले संस्कार आणि आपले यशस्वी जीवन यांचा मेळ घालता येईल. म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांना माझे भाषण थांबवण्यापूर्वी गेट टुगेदरच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि शेवटी एकच सांगू इच्छितो की आजचे गेट टुगेदर अनेक व्यक्तिमत्वांनी सजलेले, अनेक रंगबिरंगी आठवणींनी बहरलेले, कुणी हसलेले, कुणी रस रुस रुसलेले, कुणी हसलेले, कुणी रुसलेले, कुणी हरकून गेलेले. नात्यांच्या त्या आठवणींच्या धाग्याने, नात्यांच्या त्या आठवणींच्या धाग्याने सगळेजण अतूट बंधनात बांधलेले. मन झाले असेल भावनिक, पण या भेटीने सारे काही आले आहे जुळून, सारे काही आले आहे जुळून. सगळ्यांना नमस्कार, धन्यवाद. मित्रांनो, गेट टुगेदरचे हे अत्यंत भावनिक, मनाला स्पर्श करणारे भाषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपली वाही यूट्यूब वाहिनी विचारवेल सबस्क्राईब केलेली नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब वाहिनी विचारवेलवर अनेक भाषणे, कविता, लेख, विचारधन प्रसारित केले जातात. विचारवेल, चळवळ नवसंवादाची. धन्यवाद.